वडगाव कांदळी, तालुका जुन्नर येथे शंभू महादेव प्रतिष्ठान यात्रा कमिटीच्या वतीने नुकत्याच 3 दिवस बैलगाडा शर्यतींचे उत्साहात आयोजन करण्यात आले होते. या बैलगाडा शर्यतीमध्ये सुमारे 550 बैलगाडे धावले. याप्रसंगी आमदार अतुल बेनके, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व विद्यमान सदस्य पांडुरंग पवार, शरद लेंडे, शिवसेनेचे मंगेशांना काकडे, रघुनाथ लेंडे, श्याम माळी, सरपंच रामदास पवार, संजय खेडेकर, माऊली निलक तसेच शंभू महादेव प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, ग्रामस्थ, बैलगाडा प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहिल्या दिवशी फळीफोड गाडा राहुलदादा गुलाबराव जाधव चिखली यांचा ठरला, तर घाटाचा राजा हा किताब वरपे वारंगे जुगलबंदी यांनी पटकावला. पहिल्या दिवसाची फायनल राजूशेठ जवळेकर यांनी दिमाखात जिंकली. दुसऱ्या दिवशी फळीफोड गाडा बोधलवाडी बैलगाडा संघटना यांचा ठरला, तर घाटाचा राजा हा किताब अजितभाऊ काळे दी साम्राज्य यांनी मिळवला. दुसऱ्या दिवशीची फायनल किशोर शेठ गेनुभाऊ दांगट यांनी दिमाखात जिंकली. तिसऱ्या दिवशीचा फळीफोड गाडा बापूसाहेब किसनराव थिगळे यांचा आला, तर घाटाचा राजा हा किताब भगवान बाबूराव गावडे, गावडेवाडी, तालुका आंबेगाव यांनी मिळवला. गावडे यांच्याच बैलगाड्याने सर्वात कमी म्हणजे 11.19 सेकंद वेळ नोंदवत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तिसऱ्या दिवशीची फायनल बंटीशेठ कामठे, बापूशेठ अल्लाट यांनी दिमाखात जिंकली. वडगाव कांदळीच्या या बैलगाडा शर्यतीमध्ये 12 सेकंदात 31 गाडे धावले, 13 सेकंदात 254 गाडे धावले, तर 14 सेकंदात 146 गाडे धावले. 3 दिवस चाललेल्या बैलगाडा शर्यतीमध्ये बैलगाड्यांच्या शर्यतीबरोबरच विविध पदार्थांच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल, रसाचे गुऱ्हाळे तसेच हजारो बैलगाडा प्रेमींची उपस्थिती हे वैशिष्ट्य या बैलगाडा शर्यतीच्या यात्रेचे ठरले. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वासगे यांनी.
या ठिकाणी मधुअण्णा थांबा. शरद भाऊ पाचपुते, बैल झुपायची. पहिलवान.